Amravati S T bus विभागाने पंधरा वर्षापेक्षा जास्त सेवा दिलेल्या आहेत. गेल्या काही दिवसामध्ये तेवीस डिसेंबरपर्यंत तेवीस बसेस पंधरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळं आता बसेस रस्त्यावर धावणार नाहीत. आता येत्या काही दिवसामध्ये तेवीस जानेवारी ते फेब्रुवारी महिन्याच्या दोन हजार चोवीसपर्यंत अकरा बसेस पंधरा वर्षापेक्षा अधिक कालावधी झाल्या असल्यामुळे त्या मार्गस्थ धावू शकणार नाहीत. त्यामुळे अनेक बस फेऱ्यासुद्धा कमी झाल्यात. अमरावती विभागाने एकशे एकाहत्तर नवीन बसची मागणी एस टी महामंडळाकडे केली आहे. आतापर्यंत फक्त वीस नवीन बस अमरावती विभागाला मिळाल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांची वाढती संख्या बघता त्या बस पुरेशा नाहीत. त्यामुळे प्रवाशांना एस टी डेपोमध्ये बसची वाट पाहावी लागते. त्यामुळे महामंडळाने आम्हाला नवीन बस द्यावी अशी मागणी एस टी महामंडळ विभागीय नियंत्रक यांच्याकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, एस टी महामंडळ अमरावती. एस टी महामंडळाच्या वाहनांबद्दल माहिती देऊ इच्छितो की मागील काही दिवसात आपल्या म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत जवळपास तेवीस बसेस या आपल्या पंधरा वर्ष जास्त कालावधी झाल्यामुळे आपण स्क्रॅपमध्ये काढलेल्या आहेत आणि येत्या काही दिवसात म्हणजे जानेवारी दोन हजार चे तेवीसला दोन आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसला नऊ अशा अकरा अजू अधिक बसेस पंधरा वर्ष जास्त कालावधी झाल्यामुळे त्या मार्गस्थ धावू शकणार नाही. त्यामुळे बसेसची निश्चितच कमतरता एस टी महामंडळाला जाणवणार. परंतु महामंडळात नव्याने दाखल झालेल्या बी एस सिक्सच्या वीस नवीन गाड्या आपल्याला प्राप्त झालेल्या होत्या आणि एकूण इलेक्ट्रिक बसेस आणि बी एस सिक्स बसेस अशा मिळून आपण एकशे एकाहत्तर गाड्यांची मागणी वरिष्ठ प्रशासनास केलेली आहे. टप्प्याटप्प्याने यातल्या बऱ्याच गाड्या महामंडळाला प्राप्त होतील आणि जी काही थोड्या प्रमाणात आता प्रवाशांची गैरसोय आहे तर ती निश्चितच आपल्याला प्राप्त झालेल्या बसेसमधून दूर करता येईल. आपण तरीसुद्धा बसेसची संख्या जरी कमी झाली तरी कमीत कमी बसेसद्वारे जास्तीत जास्त किलोमीटर ऑपरेट करून आपण प्रवाशांची गैरसोय टाळण्याचा एक प्रयत्न करतोय. धन्यवाद.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा.